आहे खतरनाक आणि नवीन कोरा करकरीत ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. ब्लॉग बनवायचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो की मी जिथं आता सध्या राहतोय, मी तिसऱ्या फ्लोअरला राहतोय आणि तिसऱ्या फ्लोअरच्या वर अजून टेरेसवर गेलं तर आमचं अख्खं गाव दिसतंय आणि तेच गाव तुम्हाला दाखवायचं आहे. मस्त गाव दिसतंय, खतरनाक गाव दिसतंय, अख्खं गाव दिसतंय. मला सुद्धा माहित नव्हतं, कारण की आज पाण्याच्या टाकीचा जरा बिघाड झाला होता, त्यासाठी मी वर गेलतो आणि त्यावेळेस बघितलं आणि त्यामुळेच मी तुम्हाला पण दाखवणार आहे आमचं गाव कसलं आहे आणि कसं दिसतंय इतक्या वरनं. आणि अख्खं संपूर्ण गाव दिसल्यावर एवढं भारी वाटलं मला. सुंदर असं गाव दिसतंय, लांब लांबचे डोंगर सुद्धा आमच्या गावचे तिकडून दिसतेत. मला तर माहित सुद्धा नव्हतं, मला आज सकाळी माहित झाले आणि ते तुम्हाला दाखवतो. चला, आणि गाव बघण्यासाठी ह्या शिडीवर आपल्याला जायचंय. ही शिडीची मला तर भीतीच वाटते हो का, शिडी हलती सगळी, परंतु ह्या शिडीवर मला आता वर जायचंय, तिथं जायचंय आणि तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो. परंतु थांबा, मला इथून चढू दे. आई मोबाईल धर, अगं धर, नुसता व्हिडिओ काढ, धर. मी असं वरवर जाताना मग तिकडंच मोबाईल ठेवू, ही इकडून धर कॅमेराच्या आडी. आणि आता घराच्या वरी टेरेसवर आलोय आणि सकाळी आमच्या ह्या टाकीचं टाकीचा घोटाळा झालता, जरा पाणी अडकत होतं पाईपातलं, पाईपातली घाण काढण्यासाठीच मी वर आलतो आणि त्यावेळेसच मी आमच्या गावाचा व्ह्यू बघितला. इथनं संपूर्ण गाव दिसत होतं आणि त्यासाठीच तुम्हाला संपूर्ण गाव दाखवण्यामुळेच वर आलो आपल्या त्या लाकडी शिडीहूनच. ते हालत होती, परंतु कसा बसा आलो जीव मुठीत घेऊन. तुम्हाला दाखवतो आता, वेळाचा बी विलंब न करता तुम्हाला आमचं गाव दाखवतो. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता ती जी तारा गेल्यात का तारा लाईटीच्या, त्या पवनचक्कीच्या लाईटीच्या तारा आहेत, ते सगळे सगळं जाळं पसरले पवनचक्क्याचं. तुम्हाला पवनचक्की सुद्धा दिसत असेल, अख्ख्या पवनचक्क्या इथून दिसतात घराहून, अख्खं गाव दिसते अख्खं. आणि ती डोंगर सुद्धा दिसतात लांब लांबचे, पाहू शकता सगळे थर्टी सिक्स्टी डिग्री इथून इकडून जवळचेच दिसते. तर अशा कसं आहे का नाही नंबर एक पवनचक्क्या सुद्धा दिसतात राव. झूम करून दाखवतो, तिकडं ऊन पडलंय सगळं ऊन. कशात पवनचक्क्या, पवनचक्क्यानंतर सगळं उठून जायचं केलेलं का लोक लोकात लय भांडणं लावले त्या पवनचक्क्याने. आणि इथं कब्रिस्तान आहे बघा, आमच्या घराजवळच कब्रिस्तान आहे आणि गाव आहे आमचं. मोबाईलचे टावर, घर फिर अख्खे घर घर दिसते तिथून. आजच्या ब्लॉगमध्ये आमचं गाव दाखवलं आहे तुम्हाला, आमच्या टेरेसून कसं दिसतं. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.